उत्सव सुरू आहे. नंदाच्या बहिणीचं नाव आहे सुनंदा. सुनंदा आली पाहाले, बापरे किती सुंदर देवाची मूर्ती आहे. आली कल्ला करत, गवळण सांगती गवळणीला, गवळण
सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला,
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला,
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला,
गवळण सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला,
हो एकी जाती एकी पुढे वाटी तसे सुंदर
एकी जाती एकी पुढे वाटाती सुंदर,
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला,
झाला यशोदेला.
गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला लहानसा पोरगा पाळण्यात झुलून राहिला, हसत जाते झुलत जाते, हसत जाते झुलत जाते.
यशोदेला.
कंसाला वाटलं त्याला मारा लागन बा, म्हणून कंसाने एक दासी पाठवली जिचं नाव आहे पूतना. काय नाव आहे?
पूतना.
पूत म्हणजे पवित्र, ना म्हणजे नाही, जी शरीरानं पवित्र नाही तिचं नाव आहे पूतना. आली पूतना. महाराज सांगतात, नामा म्हणे आली नंदाची या घरा, स्वरूप सुंदरा दिव्यांगना, सुंदर रूप, ब्युटी पार्लर मध्ये गेली, मेकअप चेकअप करून आली. देवाला भेटायला जात होतं, देवाला भेटायला चांगलं जा लागते. आली देवाच्या समोर. यशोदा म्हणे कोण आहे? म्हणे मी तुझी बहीण आहे. म्हणे ये मग बहीण आहे. कृष्ण म्हणे आता बहीण म्हटलं मग आहे ना, त्या नात्यानं मग मावशी झाली, आता हिचा उद्धार करा लागते. हा मावशीचा उद्धार करा लागते. आता कसं करा? मावशी काय म्हणता? पूतना म्हणे ह्या लहान लेकराला मला मारायला पाठवलं, हे तर बातच मारते. देव म्हणते मी पाहायलाच लहान आहे पण लय मोठमोठे करा पराक्रम आहे माय, हिंमत असेल तू उचलून दाखव. मध्ये उचललं, लावलं स्तनाले, जसं स्तनाला लावलं विषारी दूध पेता पेता विष तर देव पेले, पण तिचा प्राण सुद्धा तिच्या शरीरातून ओढून काढला. पूतना मृत्युमुखी पडली आणि पूतनेनं देवाला वंदन केलं, देवा आता मला दुसरं काही नको, तुमचं चरण सुख मिळालं, एवढ्यातच मी सुखी आहे. विठ्ठल विठ्ठल. पूतनेचा नाश झाला. अघासूर आला, कागासूर आला, शकटासूर आला, नाना तऱ्हेच्या राक्षसांचा सर्वनाश भगवंताने केला. मग देव पाळण्यात होते की नाही, आता जर असे खाली उतरायला लागले, एक पाय असा तिरपा केला, दोन हात असे ठेवले आणि असे असे तडवे तडहात तळहात टेकीत, तडवे तळहात तळहात टेकीत,
गुडघ्याने गुडघ्याने रांगतो, गुडघ्याने गुडघ्याने रांगतो, गुडघ्याने गुडघ्याने रांगतो,
डावा असा पाय केला, हाताशे असा कसा देवाचा देवबाई ठगडा आणि देव एका पायाने लंगडा. गवड्या घरी जातो, दही दूध खातो, तरी दह्या दुधाचा उघडा. असा कसा देवाचा
असं कसं देवाचं देवत घडा, देवा एका पायाने लंगडा. असं कसं देवाचं देवत घडा, देवा एका पायाने लंगडा. असं कसं देवाचं देवत घडा, देवा एका पायाने लंगडा. असं कसं देवाचं देवत घडा, देवा एका पायाने लंगडा. हो, वाळवंटी जातो, दही दूध खातो, वाळवंटी जातो, कीर्तन करतो. वाळवंटी जातो, दही दूध खातो. वाळवंटी जातो, कीर्तन करतो. वाळवंटी जातो, कीर्तन करतो. करी साधू संताशी झगडा. करी साधू संताशी झगडा. हो, हो, करी साधू संताशी झगडा. हो. असा कसा देवाचा देवत घडा, देवा एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देवत घडा, देवा एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देवबाई ठगडा, देव एका पायाने लंगडा. मग.